हिऱ्याची किंमत. पुरंदरदासांच्या भक्तीची ख्याती सर्वत्र होती. एकदा राजा कृष्णदेव यांच्या आमंत्रणानुसार भक्त purandar Das राजवाड्यात गेले होते. परंतु जाताना राजानं दोन मुठी भरून तांदूळ त्यांच्या झोळीत टाकत म्हटलं, महाराज, या लहानशा भेटीचा स्वीकार करून माझ्यावर कृपा करावी. राजानं त्या तांदळात थोडे हिरे मिसळले होते. पुरंदरदासाच्या पत्नीनं घरी तांदूळ निवडताना त्यात काही मौल्यवान रत्ने असल्याचे पाहिले. तिनं ती तांदळातून निवडून काढून कचरापेटीत फेकून दिली. भक्त purandar Das प्रतिदिन राजसभेत जात होते. राजा प्रतिदिन त्यांना हिरे दोन मुठी तांदळात मिसळून द्यायचा. परंतु त्याच्या मनात विचार यायचा, purandar Das धनाच्या लोभापासून मुक्त नाहीत. जर ते मुक्त असते तर ते पुन्हा भिक्षेसाठी राजसभेत आले नसते. एके दिवशी राजा पुरंदरदासांना म्हणाला, भक्तराज, लोभ मनुष्याला आध्यात्मिक प्राप्तीपासून दूर करतो. आता तुम्ही स्वतःच स्वतःविषयी विचार करावा. राजाच्या तोंडून असे ऐकल्यावरती भक्त पुरंदरदासांना अतिशय वाईट वाटले. ते दुसऱ्या दिवशी राजाला आपले घर दाखवायला घेऊन गेले. त्यावेळी पुरंदरदासाची पत्नी थाळीत तांदूळ घेऊन ते निवडत होती. त्यावेळी राजा आणि पुरंदरदासाची पत्नी यांच्यात पुढील संभाषण झाले. राजा, देवी, तुम्ही काय करत आहात? ती पुरंदरदासांची पत्नी म्हणाली, महाराज, कुणीतरी भिक्षेत तांदळासह काही मौल्यवान रत्ने मिसळून आम्हाला देतो. मी त्या दगडांना निवडून वेगळे करते आहे. राजा, तुम्ही त्यांचे काय करणार? तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली, घराबाहेरील कचरापेटीत फेकून देईन. आमच्यासाठी या दगडांचे काहीही मूल्य नाही. राजानं त्यांना दिलेली ती सर्वच मौल्यवान रत्ने कचरापेटीत पडलेली पाहिली. तेव्हा तो आश्चर्यचकित झाला आणि त्यानं त्या भक्त दाम्पत्याच्या चरणी लोटांगण घातले. भक्त हे आपल्या भक्तीलाच आपली श्रीमंती मानत असतात. त्यांच्या पुढे मोठे मोठे लोभ देखील दगडासमान असतात. हेच आपल्याला ह्यातून बघायला मिळते.